भारत स्वतंत्र झाल्यापासून एकोणीसशे सत्तेचाळीस पासून जे आतापर्यंत महाराष्ट्रातल्या कोणत्याच माणसाला जमलं नाही ते हे या माणसाने करून दाखवलंय महाराज. खरं सांगतोय. उद्याचा आकडा काही लोक सांगतात की कोणी म्हणतंय दोन लाख लोक येतील, कोणी म्हणतं तीन लाख लोक येतील, कोणी म्हणतं चार लाख लोक येतील, पण बसणाऱ्या कोणत्याच मंडळीला आपण आकडा सांगू शकतो एवढा छोटा आकडा परवा दिवशीचा नाहीये महाराज. खरं सांगतोय तुम्हाला. आणि मला असं वाटतं पहिल्यांदा एक रुपया न खर्चता, बॅनर न लावता, प्रचार न करता स्वयंभूत हा जे मराठी आरक्षणाचा जो विषय आहे, आतापर्यंत जरांगे पाटलांच्या हातातला विषय होता, पण आता तो त्यांच्याही हातातून गेला आणि तो समाजाच्या हातातला विषय झालेला. काय झालेला आहे? दोनशे एकर मध्ये सुद्धा लोक बसतील का नाही याची शाश्वती नाही बरं महाराज. लोकांना असं वाटतंय की तुमचे एकशे चाळीस गावाचे, असं नका समजू. ज्या गावात जरांगे पाटील गेले नाही अशा गावातल्या सुद्धा शंभर शंभर गाड्या बुक झालेल्या आहे महाराज. ज्या गावामध्ये असंही काही नाही की सर्व मराठा समाजाला सहकार्य करतो असंही नाहीये महाराज. जेवढं योगदान मराठी समाजाचं आहे त्यापेक्षा सुद्धा मदत करायला योगदान मुस्लिम समाजाचं सुद्धा आहे महाराज. जेवढे काही जाती या महाराष्ट्रामध्ये त्या सर्व जातीतल्या लोकांनी या मोर्चाला काय दिलेलं आहे. अगदी थोड्या वेळामध्ये या अभंगाची भूमिका मला तुम्हाला सर्व मंडळी समोर ठेवायची. अभंग तुकोबरायचा आहे, चार चरणाचा आहे. मायबाप, या अभंगामध्ये माझे जगद्गुरु तुकोबाराय साधू संतांच्या अवताराचं कार्य सांगतात. थोडं लक्ष द्या कीर्तनाकडे. अवतार दोन लोक घेतात, एक देवही घेतो आणि एक संतही घेतात. देवाच्या अवताराचं कार्य सर्व मंडळीला ज्ञात आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. ज्या ज्या वेळेस या धर्मावर ग्लानी येते, ज्या ज्या वेळेस या देशावर संकट येतंय, त्या त्यावेळेस माझा भगवान परमात्मा अवतार घेतोय. जसं भगवान श्रीकृष्णानं अर्जुनाला गीतेच्या चौथ्या अध्यायामध्ये सांगितलं, तसं तुलसीदासजी सुद्धा खूप गोड वर्णन करतात. लक्ष देऊन ऐका. हा जब जब होए धर्म की हानी, बाढ़ही असुर अधम अभिमानी. राम सिया राम सिया राम जय जय राम. तब तब धरी प्रभु विविध शरीरा, हरही कृपा निधि सज्जन पीरा. ज्या ज्या वेळेस या धर्मावर संकट येतं, ज्या ज्या वेळेस या विश्वावर संकट येतं, त्या त्यावेळेस माझा जगाचा मालक अवतार घेतोय. पहिलं प्रमाण मी तुम्हाला गीतेतलं दिलं एक, दुसरं प्रमाण मी तुलसीदासजीचं दिलं दोन, आणि तिसरं प्रमाण तुम्हाला सर्व मंडळीला ते ऐका. धर्म रक्षावया अवतार घेसे, धर्म रक्षावया अवतार घेजे आपुल्या पाळीशी भक्तजना. खरं सांगू का महाराज तुम्हाला, थोडं अतिशोक्ती होईल, पण काही ठिकाणी अतिशोक्ती केलं तरी पाप लागत नाही महाराज, बरोबर आहे का नाही? बऱ्याचशा वेळेस एखादी आई आपल्या मुलाचं वर्णन करते, सासू आपल्या जावयाचं वर्णन करते, वस्तुस्थिती नसताना सुद्धा अतिशोक्ती अलंकार वापरते बरं ती. विश्वाचं संकट दूर करण्यासाठी देवाचा अवतार आहे. असे चोवीस अवतार शास्त्रामध्ये मानलेले. काही लोक दहा मानतात, शास्त्रामध्ये चोवीस अवतार आहे. आणि जे काम देवाला जमत नाही ते काम करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये साधू सुद्धा अवतार घेतात. त्यांचा आणि तुमचा आणि माझा साधूचा जन्म फक्त तुमच्या आणि माझ्या उद्धारासाठी. मला तरी असं वाटतंय लोकांचं काय मनोगत आहे, लोकांची काय अपेक्षा आहे ते त्यांच्या त्यांच्या मनानं बोलत असतील, पण माझं मन मला सांगतंय मराठी समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी जर अवतार कोणाचा झाला असेल तर जरांगे पाटलाचा झालेला आहे महाराज. आणि अवतारिक मनुष्यच असं करू शकतो बरं महाराज, नाही तर महाराज पाच पाच शहर विकणारी जात आहे आपली. ग्रामपंचायतला पाचशे जरी भेटली नाही, कुपी भेटली तरी आपण हलकट लोक दुसऱ्याला मतदान देतोय महाराज, बरोबर आहे का नाही? पन्नास पन्नास खोक्यासाठी पक्ष सोडणारी जात या महाराष्ट्रामध्ये. आता त्यांना का थोडे ऑफर आले असतील का महाराज? वा वा वा. पण त्यांनी एकच सांगितलं, म्हणे महाराज या समाजाचा विश्वास आहे माझ्यावर, जगल सुद्धा समाजासाठी आणि मरल सुद्धा समाजासाठी. नाही तर एवढे लोक महाराष्ट्रातले एका माणसाच्या असते माग तर महाराज त्याला राज्यसभेवर खासदारकी लगेच भेटली असती, विधान परिषदेवर आमदार लगेच भेटला असतं, किती बी पैसा भेटला असता, पण तो पैसा तुमच्या विश्वासापेक्षा तो पैसा खूप छोटा आहे महाराज. अरे सोयाबीन सोंगणाऱ्या महिला सुद्धा म्हणतात की त्या दिवशी आपल्याला काम बंद ठेवायचं आणि सभेला जायचंय महाराज.
सोयाबीन सोंगणाऱ्या महिला ज्यांचं जीवन फक्त रोजदारीवर आहे, असे लोक सुद्धा म्हणतात त्या दिवशी रोजाने जायचं नाही, त्या दिवशी काम करायला जायचं नाही, त्या दिवशी फक्त आणि फक्त सर्वांनी कुठं जायचंय? जरांगे पाटलाच्या सभेला. ही मला तरी वाटतं महाराज विश्वातली पहिली क्रांती आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. जगद्गुरु तुकोबराय सांगतात आम्हाला धर्माचं काम करायचं, धर्मासाठी जगद्गुरु तुकोबरायचा अवतार आहे. अनेक प्रमाणे तुम्हाला देता येईल. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी बोलिले जे ऋषी साच ब्रह्ममूर्ती संत
वैकुंठवासी आलो जगी अवतार. उद्धरायाले दीन जना, उद्धरायाले दीन जना,
ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरेल. उद्धाराया आले दीन जन अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जड जीवा.
धराया
धर्माचं काम करायचं म्हणताय तुकोबराय, पण उत्तरार्धामध्ये जर पाहिलं तर जगद्गुरु तुकोबरायचा संदेश वेगळा आहे. तुकोबराय सांगतात धर्माचं काम करायचंय, पण पाखंडी लोकांचं खंडन करायचं. काय करायचं? पाखंडी लोकांचं खंडन. एक सांगू का महाराज तुम्हाला, आपल्याला चांगल्या लोकांपासून भीतीच नाही महाराज, भीती पाखंडी लोकांपासून आहे.
वा वा
चांगल्या लोकांपासून भीती धर्मालाही नाहीये, आणि चांगल्या वाईट लोक या समाजापासून ना परमार्थाला भीती आहे ना धर्माला भीती आहे. परमार्थाचं आव आणणाऱ्या लोकांना परमार्थाला खूप भीती आहे महाराज.
वा वा
धर्माचं आव आणणारे, अरे ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांविषयी आस्था नाहीये, ज्यांना अहिल्याबाई होळकरांविषयी आस्था नाहीये, ज्यांना भगतसिंगाविषयी आस्था नाहीये, ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी सुद्धा मनामध्ये आस्था नाहीये, असे पाखंडी लोक या लोकांचे मालक होऊन बसलेले महाराज. काय झालेले? पाखंडी लोक या लोकांचे मालक होऊन गेलेले. आणि अशा पाखंडी लोकांचं खंडन करायचं. पाखंड या शब्दाचा सोपा अर्थ सांगू का महाराज? नाही ते दाखवणं याला पाखंड म्हणतात. नाही ते दाखवणं याला पाखंड म्हणतात. आणि हे लोक प्रत्येक ठिकाणी झालेले महाराज. नाही ते दाखवणाऱ्याची संख्या जास्त झाली म्हणून चांगल्या लोकांची फजिती आहे. साधू नसताना साधूपणाचा आव करतोय म्हणून तर चांगल्या साधूवर वाईट दिवस आले महाराज.
साधू नसताना साधूपणाचा आव करतोय, वैराग्यवान नसताना वैराग्याचा आव करतोय, ज्ञानी नसताना ज्ञानीपणाचा आव करतोय. मी तरी या मताचा महाराज आहे, वैराग्य तुमच्या थोबाडाने लोकांना नका सांगू, तुमच्या कृतीतून तुमचं वैराग्य दिसलं पाहिजे समाजाला महाराज. आतापर्यंत अनेक महात्मे जन्माला आले. वैराग्य म्हणून आपण तुकोबरायलाच का बोलतो? वैराग्यवान म्हणून आपण छत्रपती शिवाजी महाराजाकडे काच पाहतो? वैराग्यवान म्हणून आपण स्वामी विवेकानंदाकडे का पाहतो? हे लोक वैराग्य तोंडानं नाही बोलले, वैराग्य या लोकांनी जगून दाखवलंय महाराज. काय जाईयो तू माते न करी साह्यास, आम्ही विष्णुदास तैसे नोहे.
नकरी
जगद्गुरु तुकोबराच्या नंतर जेवढे काही कीर्तनकार झाले, मला वाटतं हे तुकोबरायासाठीच प्रमाण जन्माला आलेले आहे. परविया नारी रुक्मिणी समान हे फक्त तुकोबाराय म्हणू शकतात. अरे छत्रपती शिवाजी महाराजासारखा राजा, साधा तालुक्याचा आमदार जर असला तुम्ही कोणालाच भेट नाही ओळखीचा, जिल्ह्याचा खासदार जर तुमच्या ओळखीचा असला तुम्ही कोणाच्याही जमिनीवर कब्जा करता, कोणालाही धरता, कोणाच्यावर दादागिरी गाजवता. या महाराष्ट्राचे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, ज्या महात्म्याचे शिष्य तो तुकोबाराय नजराणा घेऊन गेले छत्रपती. ओ बाबा, बायको अन्न अन्न करता मेली महाराज. काय केली? तुमची अन्न अन्न करता बायको मेली, गावाची पाटीलकी गेली, शावकारकी गेली. घ्या थोडंफार सोने रुपये आम्हा माणिक पाषाण घडे जैसे.
मृत्तिके
मी मगाशी बैठकीत असताना मला एक वाक्य ऐकायला भेटलो.